हा, लवकर पटापटा काम करत जाय.
माझा आहे.
काय माझं आहे?
तुमचं ना.
कोणाचं नाही?
माझा.
काय माझं आहे? झालं का? किती खुरपलं पाहू दे मला. किती खुरपलं का? वरी बघ की, किती खुरपलं?
दोनच खुरपायला.
दोनच खुरपले. लाईक करा, फॉलो करा म्हण.
थोडं करा.
वरी बघ की, लाईक करा, फॉलो करा.
थोडं करा.
लाईक करा.
लाईक करा.
आणि सबस्क्राईब करा म्हण.
मम्मी, मी दादा नाही म्हणलं, मी दादा नाही.
सबस्क्राईब करा म्हण.
नाही म्हणणार.
कोण म्हणणार मग?
दादा.
दादा म्हणणार. हे आरुष, लाईक करा, फॉलो करा म्हण.
हा. लाईक करा, फॉलो करा.
आणि सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा.
आणि ते काय आहे हातामध्ये तुझ्या?
गाडी, भूम भूम भूम.
ब्रुम ब्रुम. बाई.
काय?
बस कर नाही कामा.
एवढी जायला.
चल उठ, उठ बरं, उठ, उठ की.
मी तू काय करणार आहे?
एवढं काम करू नको, उठ.
एवढे काय खेळा बाळा.
उठ म्हणलं ना तुला.
थांबा ना.
काय थांबा ना?
मग गवत कापू द्या.
हं? बस झालं गवत कापणं.
लय कापले.
बस झालं, चल, पडशील, चल.
चला.
हा.
चला.
इशू.
चल.
ए बाई.
काय?
झालं का? हा, काय आहे ते बॉटल? हा, पाणी प्यायची होती. अरे, ढाकण जाईल ते तोंडात. कसं ढाकण काढतात?
परत माती
हा?
माती भरायची.
हे पाय नाही, तुला नाक आहे का? नाक दाखव ना, नाक कसं आहे? हा, नकटं नाक आहे ना तुला? नकटं नाक आहे का नाही? दादा पाय काय खेळते दादा.
घोडा खेळते.
बघ ते कसा घोडा खेळते बघ. आणि तुला घोडा नाही? घोडा आहे का तुला घोडा?
गावात आहे.
गावात आहे? केवढा आहे?
एवढा.
तेवढा आहे?
हा.
मोठा आहे का छोटा आहे?
छोटा.
छोटा आहे?
हा.
अरे.
नाही.
दादाचा पाय ना, ते दादा गेला बी खेळायला. तुला देईना झालाय दादा, आहे ना?
मला बाव झाला ना.
कुठं बाव झाला दाखव. बाव कुठं झाला तुला? हा?
मी पायाला.
पायाला झाला? पाहू दे. हां.